श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आपण रोज आपल्या देवघरातील देवांना आंघोळ घालत असतो. आपण दररोज देवपूजाही करत असतो. पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे फळ आपणास मिळते. आपण सर्वजण आपल्या देवघरामध्ये दररोज देवांची पूजा करतो. तुटकी फुटकी कशी का होईना आपले आई वडील किंवा आजी असेल तर ते जशी जमेल तशी देवपूजा करत असतात. त्यांचे पाहून आपणही तशीच देवपूजा करायला शिकलेलो आहोत. आणि आपण असंही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली तरी बरं. पण खरं सांगायचं झालं तर पहा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या देवपूजेचं संपूर्ण फळ मिळालं पाहिजे तर आपल्याला या काही नियमांचे पालनही केलं पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून या गोष्टींचे पालन करून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ फळ नक्कीच मिळेल. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात, आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काहीच फळ मिळत नाही, आमच्या घरामध्ये सुख शांतीच नाहीत, आमच्या घरामध्ये घराला काही ना काही दोष लागलेले आहेत, किंवा एवढंही देवपूजा करूनही आम्हाला देव आशीर्वाद का देत नाहीत, आमचे कुठे काही चुकते का, घरातील अडचणी संपतच नाहीत, तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत न कळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला निश्चित भेटेल. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचाच आहे. आपण काय करतो, आपली संपूर्ण देवपूजा करून झाली की त्यानंतर दिवा, अगरबत्ती, धूप लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदरच आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला अग्नीच्या साक्षीने ती पूजा करायची आहे, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला निश्चित मिळत असते. तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला सुरुवात करायची आहे. आता कित्येक जण गावाकडे लोक भरपूर लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा कराय करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळे आसनच तयार करा आणि या आसनावर बसूनच तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे देखील तेवढीच महत्त्वाची ही गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे पुढे, आता कुठे गार लागत आहे, खाली बसू, देवपूजा करायची आहे, फक्त पाच दहा मिनिटात तर हे काम आहे आणि खाली बसायला काय होतं. तर ही देखील एक देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत घडत असते. याचे देखील दोष आपल्याला आपल्या घराला लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांनाच भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक बसायला आसन निश्चित घ्या. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना आंघोळीला घातलेले पाणी असते किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा. आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठी कटोरी किंवा एखादं तामण घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव एकत्रच त्यामध्ये ठेवतो आणि त्यांना आंघोळ घालतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची आंघोळ आटपतात, तर आपल्याला असं करायचं नाही आहे. तुम्ही काय करता, एक कटोरी भांड्यामध्ये सगळेच देव एकत्र घेऊन सर्व देवांना एकत्रित आंघोळ घालता. सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असता, तर आपल्याला देवांना अशी आंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही. यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष हे लागतातच. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका ताम्हणात किंवा एका प्लेटमध्ये काढून घ्या. त्यानंतर ना एक तांब्याचा तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते घंगाळं किंवा एखादं भांडं तुम्ही घ्या. त्या भांड त्या त्या भांड्यात आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हाताने पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवरती हळूहळू पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मूर्ती तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर त्या गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. गणपती बाप्पांना आंघोळ घालून झाल्या झाल्यानंतर तुम्ही ही मूर्ती त्या दुसऱ्या घेतलेल्या भांड्यामध्ये ठेवायची आहे आणि वरतून हळूहळू पाणी तुम्हाला ओतायचे आहे. मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून डा उजव्या हातानेच व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावरती ठेवू शकता. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने त्या मूर्तीवरही त्याचप्रमाणे पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक करून सर्व मूर्तींना व्यवस्थित असं पाणी घालून नंतर न एका प्लेटमध्ये ठेवून नंतर पुन्हा पाणी घालायचं आणि मूर्ती स्वच्छ अशा पुसून घेऊन व्यवस्थित एका आसनावरती किंवा पाटावरती तुम्हाला किंवा चौरंगावरती ठेवायचे आहेत. हा पाट तुम्ही एखा एखाद्या याच्यावरती कपड्यावरती वगैरेही अंथरून त्यावरतीही तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे, एकत्रितपणे आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एकाच बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं आहे. सर्व देवांना एकत्रित आंघोळ घालायची नाही. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ हे निश्चित आपल्याला मिळतं. आणि कोणतीही देवपूजा करताना आपण निश्चित फळ मिळावं मिळावं या हेतूनेच करतो. आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं, पण आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही आहे. तुळशी मातेचे एक स्वतंत्र पावित्र्य आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेले पाणी हे तुळशीला कधीही घालू नका. त्यामुळे देखील आपल्याला अनेक प्रकारचे दोष लागतात. आता हे आंघोळ घातलेले पा देवांना आंघोळ घातलेले पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलाच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे पाणी घालू शकता. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही. पाणी कोण कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्याही नसतील, तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅटखाली येऊन तुमच्या इकडे आसबाजूला जिथे मोठी झाडे असतील किंवा गार्डन असेल तर त्या गार्डनमधील मोठ्या झाडांना नेऊन त्याच्या बुडाशी ओतायचं आहे. किंवा जे लोक खालीच राहतात त्यांच्याकडे कुठलीच झाडं नसतील तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूला जिथे झाडे असतील त्या झाडांना हे पाणी ओतायचे आहे. पहा, यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं पावित्र्यही राखता येतं आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वादही मिळतात, कोणतेही दोषही लागत नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणते घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता. तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ आंघोळ झाल्याच्या नंतरच घ्यायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी चार चार पाच पाच दिवसांनी येतं किंवा आठ आठ दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं, मग त्यांनी असं करायचं की दररोज आंघोळ करून झाल्याच्या नंतरनं तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून ते पाणी एका कळशीत किंवा एका हंड्यामध्ये स्वतंत्र भरून तुमच्या देवासाठी वेगळेच साईडला काढून ठेवायचे आहे. दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवांची देवपूजा निश्चित करू शकता. ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते त्याद्वारे त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेस पाणी नळाचे काढून बाजूला ठेवायचे आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजलाचे एक दोन थेंब टाकून त्या पाण्याने देवांना आंघोळ घालायचे आहे. गंगाजल नसेल तर गुलाब पाणी जरी टाकलं तरीही चालतं. तर चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारोशा हाताने देवांना स्पर्शही करायचा नाही. तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळीचा हात लावला असेल किंवा ते पाणी तुम्ही जर एका देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा. तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा आणि उजव्या हाताला तेलाचा दिवा अशा प्रकारे तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. जर फक्त तेलाचाच दिवा लावत असाल तर मधोमध जरी ठेवला तरीही चालतं. त्यानंतरनं आपण जी देवांना फुले वाहतो ती फुले सुकल्यानंतर कधीही आपल्याला तशीच घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुले सुद्धा टाकू शकता या किंवा निर्मल्यातही तुम्ही हे टाकू शकता. याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील तुम्ही लावू शकता. देवांची फुले आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत. पायदळी देखील तुडवायची नाहीत. यामुळे देखील आपल्याला अनेक प्रकारचे दोष लागू शकतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील, जेवढ्या वस्तू असतील, आपल्याला त्यांचं पावित्र्य राखायचेच आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू शकता किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कधीही फेकू नका. अशा प्रकारे तुम्हाला या फुलांचीही काळजी घ्यायची असे घ्यायची आहे. किंवा तुमच्या जवळपास जर वाहतं पाणी वगैरे असेल तर तेथेही तुम्ही ही फुले किंवा हे जे निर्माल्याचं साहित्य आहे ते विसर्जित करू शकता. त्याच नंतर न पहा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. पहा, देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्ट अष्टीगंधच लावायचा असतो. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टीगंध गुलाल लावा. आपल्याकडे भगवान शंकरांची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर पहा, आपल्याला कधीही चुकूनही शिवपिंडीला हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शंकर हळदी कुंकू लावल्यामुळे क्रोधित होतात. आपल्याला कळत न कळत याचे दुष्परिणामही भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला शिवपिंडीला भस्मच लावायचे आहे. पहा, जो पांढरा भस्म असतो, चंदन असतं, ते तुम्हाला शिवलिंगाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अबीर बुक्का किंवा अष्टीगंधच लावायचा आहे. रुक्मिणी मातेच्या मूर्तीला हळदी कुंकूच लावायचं आहे. अशा या छोट्या छोट्या गोष्टींचं निश्चित आपल्याला पालन करायचं आहे. स्वामी आईची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर आपल्याला हळदी कुंकू कधीच स्वामी आईच्या फोटोला लावायचं नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. तिथे अष्टीगंध तुम्ही स्वामी आईच्या फोटोला लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली उदी किंवा राख असते, ही राखसुद्धा आपण कधीही झाडू मारून सुपलीत भरून कचऱ्यात टाकायची नाही. यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे दोष लागतात. ही उदी एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता. याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील लावली जाते. त्यामुळे आपल्याला वेगळ्या प्रकारचे दोषही लागत नाहीत. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळे फुले आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो. दुसऱ्या दिवशी ती फुले वाहतो. फ्रीजमध्ये ती फुले ताजी राहतात, त्यामुळे तशी फुले वाहिली तरी चालतं.
पण कधीही सुकलेली फुले आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फुलं जरी का जमिनीवर पडल्या तरी ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना तशीच व्हायची नसतात. तिच्यावरती व्यवस्थित पाणी वगैरे शिंपडून तुम्ही नंतरनं ती फुले वाहू शकता. निश्चित तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती आवडली असेल, तुम्हाला सांगित सांगितलेल्या सर्व गोष्टी पटल्या असतील. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.